जय शिवराय, जय भीम. मी सतीश काळे, संभाजी ब्रिगेड Pimpri Chinchwad शहराध्यक्ष. आज आम्ही संभाजी ब्रिगेड व इतर सामाजिक चळवळीच्या वतीने, संघटनांच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव या मागणीसाठी Pimpri Chinchwad शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आंदोलन केलेलं आहे. आणि आमची मागणी अशीच आहे की इथून पुढच्या ज्या निवडणुका होतील त्या ईव्हीएमवर न होता बॅलेट पेपरवर घेण्यात यावा, या मागणीसाठी आमच्या आजचं पहिलं आंदोलन होतं. इथून पुढचा लढा जो आहे ते आम्ही सर्व संघटनांची, सर्व पक्षांची चर्चा करून हा लढा देशभर, राज्यभर कसा पोहोचवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी आज आम्ही सर्व संघटनांच्या वतीने पहिलं आंदोलन Pimpri Chinchwad शहरात घेतलेलं आहे आणि केलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमधला जो लोकांचा मूड होता तो एकदम पाच सहा महिन्यामध्ये अशा इतक्या ड्रास्टिक पद्धतीने बदलू शकतो याच्यावर आमचा विश्वास नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की केवळ ईव्हीएम हा एक फॅक्टर त्याच्यामधला जरी महत्वाचा मुद्दा असला तरी निवडणूक यंत्रणाच पूर्णपणे हॅक केली गेली आहे. ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकतं का? तर होऊ शकतं, परंतु त्याच्याही पेक्षा जास्त धोकादायक काय असेल तर ही यंत्रणा सगळी हॅक झालेली आहे. म्हणजे प्रशासनाला हाताशी धरून, इथल्या सगळ्या पोलीस यंत्रणेला हाताशी धरून, इथे एकूणच सगळ्या जी व्यवस्था आहे निवडणुकीची ती व्यवस्था ताब्यात ठेवून आपल्याला पाहिजे तसे निकाल लावून घेण्याचं काम या ठिकाणी सध्याच्या महायुती सरकारच्या काळामध्ये मोदी शहांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की हा निवडणुकीचा जो एकूणच सगळा जो सगळा जो कार्यकाल आहे तो पूर्णपणे पार पारदर्शी झाला पाहिजे. जर मत देण्याचा अधिकार मला भारतीय संविधान घटनेने देत आहे तर ते मी मत कुणाला दिलं हे समजून घेण्याचा सुद्धा मला अधिकार आहे. आणि मग अशा वेळेला कोर्ट सुद्धा म्हणतं की तुम्ही हे सिद्ध करा, त्याच्याशिवाय आम्ही तुम्हाला दाखवणार नाही. आणि आम्ही कुणाला मत दिलं हे तर आम्हाला समजू द्या. हे जर तुम्ही आम्हाला समजून देणार नसाल तर मग या सगळ्या प्रक्रियेबद्दल संशय निर्माण होतो. आणि म्हणून आम्ही असं म्हणतो आहोत की ईव्हीएम हे याच्या याच्यावर आता इथल्या सर्वसामान्य लोकांचा विश्वास नाही आहे. लोकशाहीमध्ये लोकभावनेला महत्व दिलं गेलं पाहिजे. लोकांची भावना जर या ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये अविश्वासार्ह असेल तर हे ईव्हीएम ईव्हीएम हटलं पाहिजे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे कदाचित ईव्हीएम चांगलं पण असेल, पण लोकांचा विश्वास नाही ना. तर लोकांचा विश्वास ज्याच्यावर नसतो ती व्यवस्था लादण्याचं काम करणं हे लोकशाही विरोधी आहे, घटना विरोधी आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की ईव्हीएम हटा बाजूला केलं पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणूक झाल्या पाहिजे.
मांगनी हमारी तो यही है कि ये जो ईवीएम मशीन है, जैसे कि आप लोग अच्छे तरीके से जानते हैं, अमेरिका जैसा देश रहते हुए वो बैलेट पेपर पे निवडणूक लड़ता है और हम यहाँ पर भारत के अंदर हम लोग ईवीएम मशीन मशीन आप खुद देखते हो कि घर के अंदर भी कुछ मशीन होती है जिसके अंदर हम अपने तरीके से उसका उपयोग कर सकते हैं. सेम उसी तरीके से ईवीएम के अंदर गड़बड़ नहीं होगी, इसकी गारंटी क्या? और सबसे अहम बात यह है कि अगर बीजेपी को इतना यकीन है कि हम चुनकर आ सकते हैं हमारे विकास के कामों पे, तो उनको तो डर होना ही नहीं चाहिए कि हम बैलेट पेपर पर निवडणूक लो या ईवीएम पे लो। तुमको तुम्हारे कामों पे उतना भरोसा है ना कि हम ये कर सकते हैं, मतलब अपने कामों पे चुनकर आ सकते हैं, तो उनको बिल्कुल भी डेयरिंग के साथ में उन लोगों ने बैलेट पेपर पर निवडणूक लेनी चाहिए। और सबसे दूसरी बात, सबसे अहम बात कि अगर अभी के तारीख में आप देखेंगे कि ईवीएम के अंदर का जो सबसे बड़ा घोल हो गया है, ये पूरे महाराष्ट्र को मालूम है, क्योंकि जनता ने जिसको वोट नहीं दिया हुआ है वो लाखों की लीड से चुनकर आए हुए। जैसे कि हम हमारे भोसरी विधानसभा का भी उदाहरण देंगे कि एक छोटे छोटे बच्चे के भी मुंह में अजीत दादा गव्हाणे इनका नाम था, फिर भी वहां पे साठ हजार की लीड से कोई चुनकर आ रहा है, तो ये बहुत ज्यादा सोचने समझने का हमको बहुत ज्यादा जरूरत है कि ये किस तरीके से ये चीजें हुई है। तो ये ईवीएम की गड़बड़ की वजह से हुई है। अगर नहीं है ये गड़बड़ तो ईवीएम मशीन के साथ में जो एक मशीन होती है जिसके अंदर चिन्ह आता है, पेपर आता है, तो उसकी मोजनी कर लो। अगर आप ईवीएम के विरोध में, अगर आपको गारंटी है ना कि आप लोगों ने बीजेपी वाले अपने काम के बलबूते पे आए हैं, तो आप उसकी मोजनी कर लो या बैलेट पेपर पर निवडणूक लड़ लो। यस, ऑब्वियस बात है, ईवीएम का भी घोटाला हुआ है और खूब सारे जो ये है क्या बोलते हैं मतदाताओं के नाम वो तक गायब किए गए हुए हैं।
कितने ऐसे नाम है जो
बारह से पंद्रह हजार लोगों के नाम पूरे डाइवर्ट किए गए थे। उनमें खास तौर पर मुस्लिम समाज के लोग थे, जिनके बारह हजार से ज्यादा लोगों के जो नाम थे वो भोसरी मतदार संघ से गायब किए गए हुए थे।
खरं तर हे ईव्हीएम मध्ये जो घोटाळा झालाय हा उघडकीस येणं गरजेचं आहे, म्हणून आज आम्ही सर्व संघटना मिळून एकत्र याबद्दल आंदोलन करतोय. तर हे फक्त संघटनेने आंदोलन करून हे काय घोटाळा उघड येणार होणार नाहीये, तर यासाठी सर्व केलं पाहिजे. सगळ्यांनी एकत्र येऊन जेवढं बहुसंख्येनं हे आंदोलन पुढे नेता येईल तेवढं नेऊन त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. मागणी तर हेच आहे की जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा योग्य वापर झाला पाहिजे किंवा त्या अधिकाराचा म्हणजे ते म्हणतात का बेनिफिट झालं पाहिजे. आणि अधिकार दिलाय पण त्याचा उपयोग होत नाहीये, कारण सर्वसामान्य लोकांना आपला उमेदवार जो निवडायचा असतो त्याच्यात कुठेतरी हे हे प्रकरण हे ईव्हीएम वगैरे घोटाळा करू नये ना, हे सर्वसामान्य लोकांचा जे लोकशाहीवरचा विश्वास आहे ना तो कुठेतरी निघून चाललाय. आणि मला वाटतं की जर भारतात लोकशाही वाचवायची असेल, भारताला आज सगळ्या जगामध्ये भारत हा लोकशाही देश आहे म्हणून ओळखलं जातं, तर हे भारताची लोकशाही आणि संविधान जर टिकवायचं असेल तर हा घोटाळा कुठेतरी उघड झाला पाहिजे असं मला वाटतं.